नमस्कार, मी Vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज मी आपल्याशी संवाद साधायला आलो ते महाराष्ट्र सरकारचं अधिवेशन आता विधिमंडळाचं नागपूर येथे पार पडलं. एक आठवड्याचं अधिवेशन पार पडल्यानंतर ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्या संदर्भात मी आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. काय घडलं या अधिवेशनामध्ये? विशेषतः तीन गोष्टी महत्वाच्या त्या अधिवेशनामध्ये घडल्या. सरकारच्या दृष्टीने त्यांची विधेयकं त्यांना संमत करून घ्यायची ती तो भाग असेल. शेवटी त्यांना आता पाशवी बहुमत आहे, विरोधी पक्ष नेता नाही. विरोधी पक्ष नेत्याची निवड करतील असं वाटलं होतं, परंतु ती केली नाही. असो, परंतु महाविकास आघाडीचे जे काय आमदार आहेत ज्यांची संख्या 50 पेक्षा कमी आहे, त्यांनी त्यांच्या परीने आवाज उठवण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या विषयावर त्या ठिकाणी सातत्याने 7 दिवस करण्याचा प्रयत्न केला. परंतु सत्ताधारी पक्ष हा आता पाशवी बहुमताच्या जोरावर त्या ठिकाणी आहे. देवेंद्र फडणवीस एक महिना झालं स्वतः सरकार चालवत आहेत. जवळपास 3 आठवडे झाले. पहिले 13 दिवस सरकारच मिळालं नाही, इथे काळजीवाहू सरकार होतं. 13 दिवसानंतर मुख्यमंत्री आणि 2 बिन खात्याचे उपमुख्यमंत्री आले. त्याच्यानंतर आता मंत्रिमंडळाच्या शपथा झाल्या काही दिवसानंतर आणि जवळपास एक महिन्यानंतर म्हणजे काल अधिवेशन संपल्यानंतर मंत्रिमंडळाच्या त्या ठिकाणी खाते वाटपाची यादी काल जाहीर केली. या अधिवेशनामध्ये Beed, parbhani आणि पीक विमा या तीन गोष्टी विशेष गाजल्या. याच्यामध्ये सत्तारूढ पक्षाचे सुद्धा आमदार आवाज उठवत होते, हे एक विशेष आहे. ते ठराविक आमदार होते, विशेषतः सुरेश धस फक्त भारतीय जनता पार्टीचे सत्तारूढ पक्षाचे आणि प्रकाश सोळंके यांनी थोडासा एक आवाज उठवला. बाकी सगळे बोललेले नाहीत, परंतु विरोधी पक्षाच्या लोकांनी विशेषतः जितेंद्र आव्हाड असतील, संदीप क्षीरसागर असतील, रोहित पवार असतील, जयंत पाटील असतील, या सगळ्या विरोधी पक्षाच्या नाना पटोले असतील, यांनी त्या ठिकाणी खंबीरपणाने आवाज उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांनी तिथे आवाज उठवला, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी जी काही उत्तरं दिली त्या त्या सगळ्या विषयांना, ती मात्र गोलगोल पद्धतीची उत्तरं होती असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. बघा तुम्ही, पहिला पीक विम्याचा विषय आपण घेऊ. पीक विम्यामध्ये सुरेश धस यांनी परळी पॅटर्न नावाचा एक त्या ठिकाणी जे काही उघड केलं पीक विम्याचे घोटाळे आणि त्याच्यामध्ये कसे कोट्यवधी रुपये, हजारो कोटी रुपये त्याच्यामध्ये लाटलेले आहेत आणि याला तत्कालीन कृषी मंत्री जबाबदार आहे. त्यांनी नाव घेतलं नाही, पण महाराष्ट्राला कळतं की धनंजय मुंडे कृषी मंत्री होते. अशा परळी पॅटर्न नावाच्या पीक विमा घोटाळ्याची हजारो कोटी रुपयाचा घोटाळा त्यांनी पुढे आणला. हे सुरेश धसांचं खरं कौतुक आहे. सत्ताधारी पक्षात राहून सुद्धा त्या पद्धतीने त्यांनी आवाज उठवला आणि पुराव्यासह त्यांनी त्या ठिकाणी पीक विम्याचा घोटाळा मांडलेला आहे.
देवेंद्र फडणवीसांनी पीक विम्यावर घोटाळ्याच्या बाबतीत उत्तर देताना मात्र फारसं काही ठोस कारवाई होईल अशा पद्धतीचं त्यांच्या उत्तरातनं जाणवलं नाही. त्याच्यावर न्यायालयीन चौकशी होईल का? नाही होणार. आणि मग कोणामार्फत चौकशी केल्यानंतर जे मंत्रिमंडळात आहेत ऑलरेडी धनंजय मुंडे, ते मंत्रिमंडळात असताना कुठला अधिकारी त्यांच्या विरोधात चौकशी करून त्यांच्या विरोधात अहवाल देईल? तर हे होणार नाही. त्यामुळे पीक विम्याचा घोटाळा फक्त आता चर्चेला आला, त्याच्यावर कोणाला शिक्षा होईल, कोणावर जबाबदारी फिक्स होईल असं वाटत नाही. फार फार तर काही अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये जबाबदार धरून सस्पेंड करण्याचा प्रयत्न होऊ शकतो, परंतु त्या खात्याचे मंत्री असतील त्यांना कुठल्याही प्रकारची जबाबदारी फिक्स होईल असं वाटत नाही. त्यामुळं सुरेश धसांनी ज्या पद्धतीने पीक विमा घोटाळ्याचा आवाज उठवलाय त्यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. दुसरा मुद्दा, Beed बद्दल आपण बोलतोय, सगळा महाराष्ट्र बोलतोय, महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते बोलतायत. संसदेमध्ये बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी मुद्देसूद त्या ठिकाणी आवाज उठवला आणि संबंध देशाचं लक्ष, लोकसभेचं लक्ष त्या ठिकाणी वेधून घेतलं. त्यांनी केंद्रीय गृहमंत्र्याची सुद्धा बीडच्या सरपंच संतोष सोनवणे बद्दल, देशमुखांच्या बद्दल त्या ठिकाणी गृहमंत्री अमित शहांना भेटून त्यांचं निवेदन दिलेलं आहे. सरपंच संतोष देशमुख हे मस्साजोगाचे सरपंच यांची हत्या अतिशय निर्घृणपणे झाली. आपण ते पाहिले वेगवेगळ्या माध्यमातून, अतिशय निर्घृणपणे. मी स्वतः तिथं रोहित पवार आम्ही जाऊन आलो, त्या कुटुंबाची व्यथा ऐकली, त्या गावकऱ्यांची व्यथा ऐकली. अतिशय भयभीत अवस्थेत Beed जिल्ह्यातले लोक आहेत. धनंजय मुंडेंचा पंटर असलेला वाल्मिक कराड, जो एकेकाळी गोपीनाथ मुंडेंच्या बरोबर लहान असताना घरात कुठं भाजी आण, कुठं हाताखाली काम कर अशा पद्धतीचा एक नोकर असल्यासारखा वाल्मिक कराड आता तिथला डॉन बनलेला आहे. Beed जिल्ह्यामध्ये प्रशासकीय अधिकारी कोण आणायचे नवीन हे वाल्मिक कराड ठरवतो. तिथले निर्णय काय घ्यायचे आणि काय नाही, खोट्या फिर्यादी पोलिसांच्या मार्फत विरोधकांच्यावर कशा टाकायच्या, हे सगळे वाल्मिक कराड करतो. आणि आता वाल्मिक कराडची इतकी दहशत आहे की त्याला, मला असं वाटतं, धनंजय मुंडे सुद्धा त्याला घाबरत असावेत. धनंजय मुंडेंची हिंमत नाही वाल्मिक कराडच्या विरोधात काही करण्याची. आणि म्हणून मंत्रिमंडळात धनंजय मुंडे असताना वाल्मिक कराडवर कारवाई करण्याचं धाडस मुख्यमंत्र्यांनी दाखवलं नाही. मुख्यमंत्र्यांनी ठोस सांगायला पाहिजे होतं त्याच्यावर की आता तात्काळ आम्ही वाल्मिक कराडला आणि बाकीच्या आरोपींना उचलू, तात्काळ जेलमध्ये टाकू. परंतु मुख्यमंत्र्यांनी ते सांगितलं नाही. SIT नेमू आणि 3 ते 6 महिन्यामध्ये अहवाल मागू, म्हणजे तोपर्यंत प्रकरण शांत होईल, लोकांच्या भावना ज्या आता तीव्र आहेत त्या शांत होतील आणि मग 3 महिन्यांनी काहीतरी एखादं रिपोर्ट पुढे आणायचा ज्याच्यामध्ये कोणाला तरी दोषी धरलं जाईल, कोणाला धरलं जाणार नाही. आणि मग जो मुख्य सूत्रधार आहे या सगळ्या घटनेचा आणि एकूणच Beed जिल्ह्याच्या कायदा व सुव्यवस्थेला गेल्या काही वर्षा, 2 वर्षातल्या, 3 वर्षातल्या ज्या काही वेगवेगळ्या घटना घडलेल्या आहेत 5-7 वर्षामध्ये खूप घटना घडल्या तिथे. कुणाच्यावर खोट्या फिर्यादी असतील, कुणाचे हाफ मर्डरच्या केसेस असतील, कुणाचे मर्डरचे केसेस असतील, कुणाचे जमीन बळकावणे असतील, लँड माफिया, सँड माफिया, असं सगळं जे काही घडलं ते सगळं फिरून फिरून वाल्मिक कराडच्या भोवती येते. परंतु वाल्मिक कराडला अद्याप अटक नाही. 13 दिवस होऊन गेले सरपंच देशमुखांच्या खुनाला, अद्यापपर्यंत वाल्मिक कराड हा सूत्रधार असून त्याला अटक नाही. देवेंद्र फडणवीसांनी तसं धाडस दाखवलेलं नाही, गोल गोल उत्तर दिलेली असं मला वाटतं. कारण अजित पवार साहेब भेटल्याच्या नंतर तिथे काही तासानंतर अजित पवार तिथे भेटले, त्यांनी काय आश्वासन दिले सरकारतर्फे, परंतु हे किती टिकेल आणि किती काय ते आता आगामी काळात आपल्याला दिसेल. परंतु तिथल्या जनतेची भावना आहे की वाल्मिक कराडला जेलमध्ये तात्काळ घातलं पाहिजे. सगळ्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बदली केली. अधिकाऱ्यांची बदली म्हणजे शिक्षा नव्हे, तिथल्या ठाणे अंमलदार पासून PI पासून SP पर्यंत या सगळ्यांची केवळ बदली केली. बदली म्हणजे शिक्षा नव्हे. खरं तर यांना सस्पेंड करायला हवं होतं कायदा सुव्यवस्थेला जबाबदार धरून, आणि त्यांच्यावर खातेनिहाय चौकशी करून, प्रशासकीय चौकशी करून त्यांना काहीतरी शिक्षा करायला पाहिजे होती. राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण आहे तिकडे, तिकडे देवेंद्र फडणवीसांचा पंटर सदस्य आहे. काय करतं राज्य पोलीस तक्रार प्राधिकरण? त्यांनी सुद्धा याच्यात सुमोठं लक्ष घातलेलं नाही. आणि मग कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असताना गृहमंत्र्यांनी गोड गोड उत्तर दिली. आता parbhani च्या बाबतीत आपण बोलू. parbhani मध्ये सुद्धा आम्ही जाऊन आलो, मी, रोहित पवार आमदार, तिथे सगळ्या त्या कुटुंबाची व्यथा ऐकली. तिथल्या जे काय घडलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ parbhani मध्ये जे संविधानाची प्रतिकृती बनवून ठेवलेली होती ती उंचावर आहे, त्याला 2 कंपाऊंड आहेत, तरी सुद्धा एक मनोरुग्ण असल्याचं कोणीतरी दाखवलं. खरं तर तो मनोरुग्ण नाही असं माझं मत आहे. मी जी काय सगळी माहिती घेतोय, मनोरुग्ण माणूस असं 2 कंपाऊंड वर जाऊन उंचावर असलेल्या ठिकाणी आवर्जून घटनेचं त्या ठिकाणी तोडफोड करू शकतो. केवळ फक्त घटना त्याला दिसली आणि तोडफोड करायचं कसं कळलं मनोरुग्णाला? हे मनोरुग्ण असल्याचं मला वाटत नाही. दाखवलं जाते मनोरुग्ण, हे खरं नाही. तिथे जो काही शांततेत मोर्चा निघाला होता, त्या शांततेच्या मोर्चामध्ये कुणीतरी अननोन पर्सन 20 ते 25 लोक त्याच्यामध्ये घुसले, ज्यांनी हँडग्लोव्ह घातलेले होते, मास्क वापरलेले होते, असे काही लोक घुसून त्यांनी खरं तर तिथे दगडफेक, काचाफोड असं काहीतरी गोंधळ घालायला सुरुवात केली आणि त्या आंदोलनाला हिंसक वळण देण्याचं काम त्या 20-25 लोकांनी केलंय. हे कोण 20-25 लोक होते की ज्यांचा हिंदुत्ववादी लोकांचा मोर्चा तिथे आधी निघाला होता parbhani मध्ये बांगलादेशच्या हिंदूंच्या बद्दल. तिथे भिडे समर्थक सगळे का तिथे हिंदूंच्या बांगलादेशमधल्या समर्थनार्थ इथे एक हिंदू मेलाय त्याचं काय नाही त्यांना, परंतु बांगलादेशच्या हिंदूंच्या बद्दल प्रश्न घेऊन तिथे आंदोलन निघालं होतं आणि त्याच्यातल्या काही लोक तिथे त्या मोर्चात दंगल करायला असावेत असा अनेकांचा संशय आहे त्या ठिकाणी. मात्र पोलिसांनी नंतर जे काय कोम्बिन ऑपरेशन केलं तर मोर्चा संपल्यानंतर प्रचंड निर्घृणपणाने त्या ठिकाणी लोकांच्या मारहाण झाली, बेमालूमपणे त्या पद्धतीने लोकांना घरातून बाहेर काढून मारलं, काही महिलांना मारलं. त्या ठिकाणी जो काय सूर्यवंशी नावाचा मुलगा होता, सोमनाथ सूर्यवंशी, तो पुण्याला शिकायला नोकरीच्या निमित्ताने होता, लॉ करत होता, लॉच्या लास्ट इयरला होता. त्याला वडील नाहीत, त्याचे 2 भाऊ सुद्धा सुशिक्षित आहेत. त्या कुटुंबाची आम्ही माहिती घेतली, त्याला कुठलाही आजार नव्हता.
अगदी धडधाकट होता, दोन अगदी पैलवानासारखी त्याची सशक्त तब्येत होती. त्याचे फोटो आम्ही पाहिले, त्याच्या कुटुंबाच्या सगळ्या व्यथा ऐकल्या. मात्र सोमनाथ सूर्यवंशीचं पीसी मध्ये त्याला मारहाण झाली, त्याच्यानंतर त्याचा MCR मध्ये म्हणजे जेलमध्ये त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी त्याला अटक केली. त्याच्यानंतर तात्काळ खर्च 24 तासाच्या आत नातेवाईकांना कळवणं आवश्यक असतं, पण पोलिसांनी ते पोलीस मॅन्युअल फॉलो केलं नाही. नातेवाईकांना त्याचा मृत्यू झाल्यानंतर त्याला कळवलेलं आहे, हे लक्षात घ्या. पण देवेंद्र फडणवीसांनी त्या parbhaniच्या घटनेवर काल सभागृहात उत्तर देताना परवा अतिशय निखालसपणे खोटं सांगितलं की त्याला श्वसनाचा आजार होता आणि त्याच्यात त्याचा मृत्यू झाला. आणि पोलिसांनी त्या मुलाच्या आईला फोन करून सांगितलं की त्याला हार्ट अटॅक आला, तर त्याच्या अंगावर वळ कुठले होते? मग पोस्टमार्टम मध्ये इंजुरी बद्दल, मेजर इंजुरी, मी स्वतः पोस्टमार्टम रिपोर्ट पाहिलाय, मेजर इंजुरी कशाची झाली? त्याच्या अंगावर वळ उठलेले होते, त्याला प्रचंड बेधाम मारहाण झाल्याचं त्याच्या शरीरावर खुणा होत्या. मग फडणवीसांनी खोटी माहिती सभागृहात का दिली, सभागृहाची दिशाभूल का केली, हा प्रश्न निर्माण होतो. मित्रांनो, हे सगळे जे काही विधानसभेच्या अनुषंगाने जे parbhaniची घटना आहे ही तिथं फार वाईट घडलेली आहे. त्या कुटुंबियाला न्याय मिळणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने संतोष देशमुखाच्या कुटुंबियांना न्याय मिळणं आवश्यक आहे. परंतु न्याय मिळेल की नाही हे आपल्याला आता पुढच्या काळात दिसेल. परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांची आता जबाबदारी वाढलेली आहे. तुम्हाला विरोधी पक्ष नेता नाही, महाविकास आघाडीमधले मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, काँग्रेस आय पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, या तिन्ही पक्षांना आता रस्त्यावर उतरायची तयारी करावी लागेल. पराभवानं आता खचून जाऊन जमणार नाही. ईव्हीएमच्या घोटाळ्याची लढाई तुम्हाला त्या बाजूने न्यायालयाच्या पातळीवर, रस्त्याच्या पातळीवर लढावी लागेल. ईव्हीएमच्या बद्दलचं जे काही संशय सगळ्या मतदारांनी व्यक्त केलाय, सामान्य कार्यकर्त्यांनी मतदारांनी व्यक्त केल्यानंतर सुद्धा, सगळ्या राजकीय पक्षांनी व्यक्त केल्यानंतर सुद्धा त्याच्यावर लक्ष हटवण्यासाठी मग केंद्रात तिकडे राहुल गांधींच्या बद्दलचं काही गुन्हा दाखल केला, अनेक गोष्टी केल्या, अमित शहानी बाबासाहेबांच्या बद्दल एक वक्तव्य केलं. आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून एक लक्षात येतं की ईव्हीएम बद्दलचं आता लक्ष हटवण्याचा प्रयत्न बरोबर पद्धतशीरपणे सत्ताधारी पक्षाने केलेला आहे. आता प्रश्न राहतो, विरोधी पक्षाने आता काय करायचं पुढच्या काळामध्ये? विरोधी पक्ष असलेल्या महाविकास आघाडीने, इंडिया आघाडीच्या लोकांनी आता रस्त्यावरची लढाई लढावी लागेल. लोकांना तुम्ही तुमचे महापुरुष समजावून सांगितले नाहीत. भारतीय जनता पार्टीकडे कुठलाही महापुरुष नाही की जे समजावून सांगतील कार्यकर्त्यांना, पण ते हिंदू राष्ट्राचं खोटं स्वप्न दाखवतात, पंडित नेहरूंच्या बद्दल खोट्या अफवा सांगतात, गांधींच्या बद्दल खोटं काय तर रुजवतात, इतिहासातल्या नसलेल्या गोष्टी, अनैतिहासिक गोष्टी सांगून तरुणांची दिशाभूल करतात. 18 ते 30 वयोगटातल्या तरुणांची दिशाभूल करून ते आपलेच त्यांना करतायत. पण महाविकास आघाडीच्या लोकांना आपल्या महापुरुषांच्या बद्दल खरी माहिती, खरा इतिहास सांगण्याचं काम करता येत नाही, केडर कॅम्प घेता येत नाहीत. रस्त्यावरचं आंदोलन कसं करावं? खरं तर राष्ट्रपिता महात्मा गांधींनी जगाला हत्यार दिलं सत्याग्रह शास्त्र. ते सत्याग्रह शास्त्र आपापल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना समजावून सांगण्याची जबाबदारी आता महाविकास आघाडीच्या नेत्यांची आहे. कारण आंदोलन कसं करायचं हे महाविकास आघाडीच्या लोकांना कळलं पाहिजे. तुमचं सत्तेत आयुष्य गेलं, जे काही महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आहेत यांना आंदोलनाची सवय नाही आणि म्हणून त्यांच्या खालचे जे काही 2 नंबरचे 3 नंबरचे कार्यकर्ते आहेत यांना आंदोलन कसं करायचं, सत्याग्रह कसा करायचा याचा आवाज उठवण्याच्या संदर्भातली प्रक्रिया तुम्हाला केडर कॅम्प घेऊन, प्रशिक्षण शिबिर घेऊन समजावून सांगावं लागेल. उभ्या उभ्या कुठेतरी उभे राहणार, कॅमेऱ्यात फोटो येणार आणि आंदोलन केल्यासारखं दाखवणार, यांनी कुठल्याही सत्याग्रहाचा आउटपुट निघत नाही. सत्याग्रह म्हणजे बसून तुम्ही 10 विषय घ्यायच्या ऐवजी 5 विषय घ्या, परंतु ठामपणाने लढलं पाहिजे, बसून राहिलं पाहिजे. जेल भरो आंदोलन करण्याची तयारी ठेवा ना. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आता जर जेल भरो आंदोलनाचं पुढच्या काळामध्ये 6 महिन्यात तयारी केली आणि जेल भरो आंदोलनाचं जर तुम्ही नियोजन केलं तर महाराष्ट्रातली जनता लढायला तयार आहे, परंतु त्यांना विरोधकाची स्पेस तुम्ही स्वतः जी काय ती घेऊन जनतेला त्या ठिकाणी तुमच्या सोबत येण्यासाठी वाट मोकळी करून देणं आवश्यक आहे. महाविकास आघाडीच्या लोकांनी आता खंबीरपणे लढण्याची तयारी करावी लागेल, जेल भरो आंदोलनाची तयारी करावी लागेल, तरच पुढच्या काळामध्ये निभाव लागणार आहे. अन्यथा लोकशाहीला नख लागलेलंच आहे, संविधानाला नख लागलेलंच आहे, कायदा पायदळी तुडवण्याची प्रक्रिया सुरू झालेलीच आहे, दिलेली आश्वासनं कुठली पाळली जाणार नाहीत. त्यामुळे लोकशाही प्रक्रिया, लोकांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल. आता कालच देवेंद्र फडणवीसांनी सामाजिक कार्यकर्त्यांना नक्षलवादी संबोधलं, अर्बन नक्षलवादी म्हणून. अशा पद्धतीने आता खोट्या केसेस महाविकास आघाडीच्या लोकांच्यावर, सामाजिक संघटना संस्थांच्या कार्यकर्त्याच्यावर दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होईल. नामशेष करण्याचा प्रयत्न चाललाय. विरोधी पक्ष इथे नसावा ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे आणि ती वेगळ्या प्रकारे दडपण आणून खोटे गुन्हे दाखवून त्या ठिकाणी करेल, परंतु महाविकास आघाडीच्या लोकांनी लढण्याची तयारी ठेवावी लागेल, एवढं मला या निमित्ताने आवाहन करायचे. जर माझे मुद्दे पटले असतील, आवडले असेल तर कृपया आपण हा माझा Satyagrahi चॅनल सबस्क्राईब करावा, आवडल्यास लाईक करावा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबून त्या ठिकाणी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. आपलं जे काही मत असेल मी मांडलेल्या मुद्द्यावर आपल्या व्हिडिओच्या खालच्या कॉमेंटमध्ये आपण जरूर व्यक्त करावं. हा व्हिडिओ महाविकास आघाडीच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नेत्यापर्यंत, प्रत्येक पदाधिकाऱ्यापर्यंत पोहोचेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ सर्वांपर्यंत आपण फॉरवर्ड करावा, व्हायरल करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.